झालं का?
विचारलं का सरांना? नाही बोलले.
बरं, हे बघा, आज आपण मराठी विषय शिकणार आहोत. केलं ना, मग त्याच्यातलंच घेतो. केलं ना चेंज? हे बघा, तुम्हाला एक आकृती दिसते. बरं, कुठला पद हा आहे? हा भारताचा नकाशा आहे. याच्यात आपल्याला बघा, इकडे मंदिर दिसतंय, त्यानंतर इकडे डिजिटलचं काम होताना दिसतंय, एका साईडला कबूतर दिसतंय, म्हणजे आपला भारत जो आहे तर तो प्रगतीच्या दिशेवर आहे. त्यानंतर इकडे एकमेकांना हात धरलेले आहेत, म्हणजे एकता आहे. त्यानंतर इकडे धार्मिक मंदिरं वगैरे आहेत. नंतर इकडे हे तंत्रज्ञानाचं दिसतंय, बरोबर. तर अशा प्रकारे आज आपण भारत देश महान ही कविता बघणार आहोत. माधव विचारे यांनी ही कविता लिहिलेली आहे. चला चला हो एकमुखाने गाऊ एकच गान, भारत देश महान, भारत देश महान. हिमालयाची हिमशिखरे ती, भारतभूच्या शिरी डोरती, गंगा यमुना आणि गोमती घाली ती पवित्र स्थान. इतिहास नवा हा बलिदानाचा, शौर्याचा अन पराक्रमाचा, सम समतेचा अन विश्वतेचा, जागवी राष्ट्राभिमान. शौर्याने जे वीर लढले, रणांगणी ते प पावन पाऊल झाले, भारतभूमीचे स्वप्न रंगले, चढतोनी उंच निशाण. बघा, चला चला हो एकमुखाने गाऊ गान, भारत देश महान, भारत देश महान. आता बघा, आपल्या भारतामध्ये अनेक प्रकारचे धर्म आहेत. त्यात मग हे बघा, हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध, पारसी, आदिवासी आणि नास्तिक. म्हणजे बघा, कवी म्हणतायत की चला चला हो एकमुखाने गाऊ एकच गान, भारत देश महान, भारत देश महान. आता तुम्ही बघू शकता तिथं बघा, फोटोमध्ये आपल्याला हे भारत देशाचा नकाशा दिसतोय. त्यानंतर आजूबाजूला हे चिन्ह दिसत आहेत.
बरोबर. आता बघा, हिमालयाची हिमशिखरे ती भारतभूमीच्या शिरी डोलती. म्हणजे आता बघा, हा मला हिमालय दिसतोय. हिमालयाची हिमशिखरे ती भारतभूमीच्या शिरी डोलती. म्हणजे बघा, कवी म्हणतायत की आपला भारत देश हा हिमालयाच्या हिमशिखरा इतका उंच आहे. बरोबर. गंगा, यमुना आणि गोमती घालती पवित्र स्थान. आता बघा, आपल्याला आपल्या भारत देशामध्ये ह्या प्रमुख नद्या आहेत, गंगा, यमुना, गोदावरी. आपण बघू शकतो की कवी म्हणतायत की गंगा, यमुना आणि गोमती घालती पवित्र स्थान, म्हणजे गंगा आणि यमुना आणि गोमती ह्या ज्या नद्या आहेत ह्या भारत देशाला जणू स्नान घालत आहे, पवित्र स्थान.
ते बी काढून नाही काढू नका, कारण ते मी आणि बरोबर दाखवून दिलं मॅडम. सेम आहे, सेम आहे, बाकी नाही. ते उपयोजन वगैरे ते
बरोबर. अशा प्रकारे आज आपण भारत देश महान ही कविता अभ्यासलेली आहे.
नाही, सेम आहे.
त्याच्यात काही नवीन शब्द आलेले आहेत. एकमुखाने म्हणजे एकमताने, एक सुराने, महान, सर्वश्रेष्ठ, अतिशय उत्कृष्ट. हिम म्हणजे बर्फ, बर्फाचे थर. शिखरे पर्वतशिर, डोंगराचे टोक, भारतभूच्या म्हणजे भारत देशाच्या, भारतभूमीच्या. शिरी म्हणजे डोक्यावर किंवा मस्तकावर. सात डोली डुलणारी, हलणारी. आठ गोमती गोदावरी. पवित्र म्हणजे शुद्ध आणि निर्मळ. स्नान म्हणजे आंघोळ, शरीर धुणे. आता बघा पुढची, आता आपण जी कविता अभ्यासलेली त्याच्यावर काही प्रश्न विचारणार आहे मी. प्रस्तुत कवितेचे लेखक कोण आहेत? दुसरा प्रश्न, कवितेतील कोणत्या नावाचा उल्लेख केलेला आहे? अशा प्रकारे आज आपण भारत देश महान ही कविता अभ्यासलेली आहे. पुढचा प्रश्न तुम्हाला स्वाध्यायासाठी आहे. भारत देश महान या विषयावर पंधरा ते वीस ओळी माहिती लिहून आणायची. उद्या येताना सगळ्यांनी स्वाध्याय करून आणायचा आहे. उर्वरित भाग आपण पुढच्या तासिकेला बघू.